सांग माहिती लोकांना, चल. हा.
मी ही घरी कंस खायला नाही, मला लय आवडते ती.
बर, असं
ही अशी बघायची जरा काढून.
कशी बघायची, कशी बघायची?
ही काय अशी बघायची गरम.
अशी बघायची असते ती. तो ती पोरगी पळाली तिकडं बघ. मका केवढी झाली बघितली का?
माझ्या डोक्याच्या वर आहे बघा.
बघा बघा किती वर आहे. अरे बापरे, किती वर आहे हे. तो तिकडं बघ, ती पोरगी बघ कुठं कुठं पळते बघ, हाय का?
ए ए ए, करीना करीना आहे ती.
करीन आहे होय. हे माझ्या आवडीचा भाग आहे हो.
त्यांना लय भेटलं असतं, मॉनिटाईज बी झालं असतं, पण त्यांनी केलं नाही.
मला लय
अख्ख्या बोर्ड श्रीमंत झालं असतं.
हो, नुसतं बोडक्यात मी श्रीमंत झालो असतो. खरोखर आहे बरं का.
मला सारखं पडतं याला आला.
हो हा, पण तुला नसतं आवडलं,
आपला हित पद्धतीची बी लय पडले.
पण तुला नसतं आवडलं आहे की नाही?
हा,
सारखं सारखं याला. हो, किती मोठी मोठी.
तुम्ही या, तुम्ही या.
मी येतो की, मी येणार की. मला फिरायला आवडतं, मला ते नुसतं vlog करायला आवडतं असला भाग नाही, मला फिरायला आवडतं.
चला.
मला जर असं तू नुसतं शेतातनं रानातनं ते लांब लांब फिरायला सांगितलंच ना, मी कटळत नाही. गावाला काय करायचंय? रील्स नाही, vlog बनवतोय.
रील्स नाही, vlog.
आठवण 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 आहे का, आहे का? एवढा मोठं कवळा भरून घेतले कणस, न्यायची कशावर? अगं ते नेणार कशात? ए उतर खाली.
तात्याला येते.
लय चिकाट आहे, लय चिकाट आहे.
हा काय आहे का, आहे का, आहे का, आहे का, आहे का?
घ्या घ्या घ्या, तुम्हाला घ्या.
तिथं सोलायचं नाही, घरी सोला. शिर्डी खायला घरी सोला.
तो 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 ती घेऊन जायचं आहे त्याला सगळं. उचल उचल उचल,
आर घरी सोलून शिवा म्हणतोय का नाही?
ठेवा खाली, ठेवा खाली, तिथं खाली ठेवा, खाली ठेवा.
पप्पी हे पिकलाय.
काय हा आहे ती चांगली आहे ती, शिजवायला चांगली आहे, शिजवायला भाजून नाही पण शिजवायला तरी मिळेल. वहिनींचा घेतो, वहिनींचा फोटो व्हिडिओ. हो व्हिडिओ करतोय मी, रील्स घ्या. गावरान मेवा तो सगळ्यांचीच मका मोठी झाली बरं का, आहे का नाही? मका म्हणलं सगळ्यांचीच मोठी झाली.
काय आणू? होय का कणस होय लय आहे ती. आणायला ते न्यायची कशात?
जेवढी पाहिजे तेवढी घ्या तुम्हाला.
जेवढी पाहिजे तेवढी मी भरपूर काढेन, त्याचा काय पोतं भरून काढेन, पण न्यायची कशात?
आपल्या इथे आहे.
तिकडून काका आलं तो.
कसली मिली?
काका आलं, काका आलं. चला चला चला, झालंय माझं. थांब, काढतो काढतो.
फोटो बी काढा, व्हिडिओ बी घ्या.
हो,
इकडे इकडे.
इथं काय झाड मी मेलो होतं, परत जिवंत झालंय माहितीये का अक्षर.
आहो एवढी हो एवढे आवड आहे पण करायला नाही. जा की तिथं तिथं जा की.
मामांचं तिथं जाऊ का?
हं.
मामा बघितलं का किती ऐक, केवढी उंच झाली.
मामांना माहिती विचारा.
हा मामा, सांगा माहिती आहे आम्हाला. या वर्षी झाली मका का अगोदर बी एवढीच होती?
किती फूट भरली?
हे मी तर 5 फूट आहे, 5 5.5 फूट असेल.
10 फूट भरली.
आणि हो जाईल की सहज जाईल, 10 फुटाला जाईल.
नाही तात्या नानांना बी घ्या.
मोठीची मोठी आहे. थांबा, तुमचा फोटो काढूया आपण.
नाना जावा की.
<laughs> एवढे उंच झाले ते.
काय पोर बारक ते बघ म्हणते.
हो ठीक आहे. आता म्हणत होते की ते कुठला
मगाशी तो गाड्याचा म्हणतोय, अरे म्हटलं
तात्यावर आहे की तिथं उभं.
कुठलं म्हणत होता?
सोलून घरचं बापा का बघा म्हणतोय, दुसरं तुम्ही वापरला असेल ते.
<laughs> नाही, कुठला म्हणत होता ते बी आहे ब्राझीलचं कुठलं?
हा हो, ब्राझीलचं का काय म्हणत होता.
घरचं नाही.
ए इकडे या.
त्याच्या मापाने त्याने घेतलंय.
अनुष्काला नायला घेऊन या
हाय, मी माझ्या मापात तरी घेतलं, त्याच्या मापात घेतलं.
नाना बसतो पण काहीतरी भेटून
अरे कंस घ्या की वाटत नाही.
त्याच्यात आमच्यात बांधली तर आम्ही घेऊ बदलून.
घे की कंस. ए, ती बदलून घेतली ती. मी कष्टाने आणली ती कंस.
<laughs> तू आणली ते सोय.
मग कोणी आणली ती?
तू कधी गेला?
आता कोणी बघ चिवचिव कोणी आणलंय वाटत.
व्हिडिओ चालू.
तू गेलाच नाहीस, मला दिसलाच नाही तू.
व्हिडिओ केला असेल माझा तू.
तू दिसलाच नाहीस मला.
व्हिडिओ केला असेल, व्हिडिओ केला.
ए व्हिडिओ बघ, इथं बघ, ह्या दोघी फक्त दिसले त्या.
आता चालू आहे आता.
परी परी चालू आणि फक्त होती.
तू व्हिडिओ केलाय माझा कंस तोडताय.
अरे पण परी होती फक्त आणि ही होती. तुम्ही दोघं गेलाच नाही, दिसलाच नाही मला.
इकडे इकडून आणली त्यांनी.
मी इथनं आणले जाऊन.
तिकडनं आणलीच वय.
मग
हो, कशी आहे ती?
कसले आणले बघ सोड.